प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि जाहीर सत्कार करण्यात आला. भंडारा कलाकार बहुउद्देशीय संस्था भंडाराद्वारा आयोजित 2 दिवसीय भव्य राज्यस्तरीय कलाकार मेळावा आणि नाट्य महोत्सव दिनांक 3 आणि 4 जानेवारी 2025 रोजी पांजरा देव्हाडा, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक मधुकर कुकडे, माजी खासदार, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष इंजिनियर प्रदीप पडोळे, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष तुमसर, प्रमुख पाहुणे भाऊराव तुमसरे, कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसर, राजू कारेमोरे, आमदार तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्र, ज्योती वाघाये, मानधन समिती सदस्य भंडारा, आशिष कुकडे, नगरसेवक तुमसर, प्रमोद तितिरमारे, उपाध्यक्ष नगरपरिषद तुमसर, गणेश देशमुख, जिल्हाध्यक्ष, रवींद्र ठवकर, लक्ष्मण हरगुडे, रेखा पटले, बाळकृष्ण बुधे, शाहीर सुखदेव मारबते, कार्तिक मेश्राम, श्रीकांत तुमसरे, प्रबोधनकार सुप्रसिद्ध गायक भीमशाहीर प्रदीप कडबे, निलेश पोटपोडे, रामप्रभू साठवणे, शाहीर गणेश मेश्राम, सुषमा लिमजे, हेमलता हारगुडे, कौतुका साळवे, माधुरी इखार, रामनाथ कडंबे, रामरतन खोकले, निरंजन कानफाडे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी गायनाच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विज्ञानवादी विचार मांडून मुली शिकविण्यासाठी उभी राहिली खंबीर, चिखल सेन माती फेके तिच्या अंगावर, नाही घाबरली कोणाला विरोध जरी झाला, स्त्री शिक्षणाची जिद्द होती माझ्या माऊलीला, मी सांगतो ऐका खरं, शिक्षणावर द्यावा भर, चिखल सेन माती फेके तिच्या अंगावर, अशा प्रकारे विज्ञानवादी विचार मांडून समाजप्रबोधन गीत सादर केले. त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शाहीर गणेश मेश्राम, सुभाष बावनकुळे, रमेश धुर्वे कोंधामेडी, शाहीर अरुण मेश्राम, गणेश देशमुख, भीमशाहीर प्रदीप कडबे, ज्योत्स्ना मेश्राम, वर्षा शेंडे, पत्रकार धम्मपाल मेश्राम हुमने. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश आखिलकर यांनी केले. आभार प्रदर्शन रेखा पटले यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने गायक कलाकार उपस्थित होते.